मी बाळासाहेब बोबडे, रयत क्रांती पक्ष व संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष.
मोहोळ विधानसभा चालू आहे, काय म्हणणं आहे तुमचं, कुणाला पाठिंबा आहे तुमचा?
आता 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघात विचार केला तर अशी कंडिशन आहे, आम्ही पहिलं आत्तापर्यंत कितीतरी आमदार केलेत, कितीतरी आमदार केलेत, आत्तापर्यंत यशवंत मानेसारखा आमदार कधीही दिसला नाही. यशवंत मानेचा एवढा विकास आहे, एवढा विकास आहे की प्रत्येक गावागावात, प्रत्येक वाडी वस्त्यात रस्त्याचं काम केलं आहे. भले एखादं दुसरं काम झालं नसेल, पण यशवंत मानेचा भरपूर विकास आहे.
यशवंत मानेला मानेंना तुमचा पाठिंबा असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
हां, आमच्या रयत क्रांती संघटनेतर्फे आमच्या टोटल जे पदाधिकारी आहेत त्यांच्यातर्फे आमचा जाहीर पाठिंबा आहे.
काय कामं केले तुम्हाला वाटते तुमच्या 17 गावामध्ये यशवंत तात्यांनी काय कामं केले सांगाल तुम्ही?
आता महत्त्वाचा मुद्दा, आम्ही 17 गावं मोहोळला जोडल्यापासून आत्तापर्यंतच्या काळात जी 17 गावं जोडलेत ती पहिली 10 वर्ष अशी गेली, पहिली 10 वर्ष अशी गेली की आमचं एकही कामकाज चाललं नाही. रमेश कदम नंबर 1 आमदार मिळाला होता, पण काही गोष्टीमुळे तो आमच्यापासून हिरावला गेला. दुसरी गोष्ट, 17 गावात महत्त्वाचा मुद्दा आमचा तिरेमार्ग रोड कुरुल पंढरपूर, कुरुल पंढरपूर गेली 50 वर्ष झालं हा रस्ता बरेच आमदार आले गेले, त्यांनी करू शकले नाहीत. तो यशवंत तात्याने तो रस्ता मंजूर केला व काम चालू केलं. दुसरी गोष्ट, नदीवरचे बंधारे हे जुना विषय आहे, उजनीच्या पाण्याचा तो पण विषय मार्गी लावला. त्यांचं तुमच्या कॅनलच्या दर्जात रूपांतर करण्यासाठी त्यांनी मिटिंग लावली. असे कितीतरी काम आहेत मानेची.
किती कोटीचा निधी अंदाजे तुमच्या ह्या गावामध्ये दिलाय असं वाटतंय तुम्हाला?
साधारण आमच्या भागात साधारण 11.5 ते 12 कोटीचा निधी दिला आहे.
तिथला जनसंपर्क काय आहे असं वाटतंय तुम्हाला?
आमच्या 17 गावामध्ये ही 17 गावं जवळजवळ नदीकाठची गावं आहेत, ती भीमा नदीकाठची. भीमा नदीकाठचा महत्त्वाचा विषय आहे सोलापूरला जाणारे दुहेरी पाईपलाईन हे 3 ते 4 महिन्यात चालू होणार आहे. नंतरचा विषय असा आहे की जर सोलापूरची दुहेरी पाईपलाईन चालू झाली तर नदीला पाणी कुठनं येणार? तर यशवंत मानेने असा मुद्दा उचलून धरला आहे. ह्या नदीचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ते जे बॅरेज आहेत, बॅरेज बांधणे, ॲटोमॅटिक बॅरेज. आता काय होतं आहे, रात्रीचा टाईम असतो, दिवसाचा टाईम असतो, शेतकऱ्यांना नदीला जावं लागतं, दारं टाकावी लागतात. तर ॲटोमॅटिक बॅरेज बांधण्याचा मोठा उद्देश आहे. ह्या उद्देशावर सगळी शेतकरी त्यांच्यासोबत आहेत.
पाण्याचा प्रश्न एकूणच तुमच्या भागात नदीकाठी मिटेल असं वाटतंय तुम्हाला या नियोजनानं?
तात्यावर विश्वास ठेवून, अजित पवार साहेबावर विश्वास ठेवून मिटेल असं वाटतंय.
रस्ते विकासा बाबतीत काय सांगाल तुम्ही अजून?
रस्ते विकासाच्या बाबतीत जर विचार केला तर यशवंत तात्या मानेने आमचा जो कुरुल पंढरपूर 35 किलोमीटरचा रस्ता आहे तो 271 कोटी 50 लाखाचा रस्ता आहे, तो तर चालू केला आहेच. दुसरी गोष्ट, आमच्या 17 गावामध्ये जवळजवळ सगळा निधी धरला तर 375 कोटीचा आहे. काय काय ठिकाणी अशी कंडिशन होती, 20-20 वर्ष जाता येत नव्हतं, तिथं तात्याने रस्ते करून दिलेत.
त्या गावातून लोकांचा कौल काय असं वाटतं तुम्हाला?
आता आमच्या जी पंढरपूर तालुक्याची जोडलेली गावं आहेत त्या गावातून जनमतातून असं दिसतंय की विकासाला मतदान करा, यशवंत तात्याला मतदान करा असं दिसून येतंय. जनतेच्या कौलमधून असं दिसतंय की एवढा विकास केल्यामुळं यशवंत तात्याला तर जनतेचा प्रतिसाद आहेच. दुसरी गोष्ट, यशवंत तात्याचं चिन्ह हे घड्याळ असल्यामुळं प्रत्येक जनतेतून येतं आहे किंवा आम्ही वाड्या वस्तीवर फिरतोय, 17 गावातनं फिरतोय, प्रत्येकजण म्हणतोय यशवंत तात्याला निवडून आणायचं आहे. विरोधक हे असतात, विरोधक टीका करतच असतात, पण विकासावर टीका करणं हे कितपत योग्य आहे? समोरच्याचं काय विजन आहे? काही विजन नाही. तात्याकडे जे विजन आहे ते विरोधकाकडे एकही विजन नाही. दुसरी गोष्ट, जे विरोधक आहेत त्यांचा जुना इतिहास काढला तर ते एकनाथ शिंदेचं काम केलं कितीतरी दिवस, त्यांच्याकडून निधी आणला आणि आता ते दुसऱ्या गटात गेलेत. कसं विजन ठरवणार त्यांचं? काय ठरवणार?
म्हणजे त्यांचा असा एक दृष्टिकोन नाही विकासासाठी किंवा तालुक्यासाठी.
काही नियोजन नाही विकासाच्यासाठी, त्यांचं कसलंच विजन नाही. तुम्ही बघा ना, त्यांच्या सभेत काय चाललेलं असतंय, काय बोलणं असतंय, फक्त राजन पाटील आणि यशवंत माने. हे असं असतंय का? आपलं इलेक्शन कुठलं आहे? आमदारकीचं आहे, बरी समाजासाठी आहे. इथं गट तट काय विषय, विकासावर मतदान व्हायला पाहिजे. उमेश पाटलाबद्दल सांगायचं झालं तर ठीक आहे, त्यांना आपलं अजितदादांनी एवढं अजितदादाचे इतके दिवस बघलत आहेत, ते बघलत आहेत तर त्यांनी विकास सांगावा किंवा त्यांच्या गावात त्यांची स्वतःची नरखेडमध्ये ग्रामपंचायत आहे का ते आधी पहिलं सांगावं, नंतर बोलावं. उठसूट विकासावर टीका करणं हे काय आहे, समाजाला पटतंय का? त्यांची जी जिल्हा परिषदची गावं आहेत त्यांच्या तर यशवंत मानेला लीड मिळेल, लोकांना कळतंय कोण माणूस कसा आहे, हे कसं आहे. जनता काय आता पहिल्यासारखी राहिलेली नाही, जनता सुज्ञ झाली. टक्का सांगतो, उमेश पाटील साहेब हे एक हिरो आहेत. त्यांना नुसतं जाहिरात करायची आहे, त्यांचं कामातनं काहीही नाही, कसलंही नाही. आता नरखेड भागात आमचे सगळे पाहुणे रावळे सगळे आहेतच ना, दररोज कळती बातमी, असं काही नाही. त्यांचं विकासावर लक्षच नाही, त्यांचं फक्त एकच लक्ष आहे की फक्त यशवंत तात्या माने पाटील यांच्यावर टीका करणे. पण आमच्या 17 गावाचा विषय कुठं आहे? आमची ही 17 गावं यशवंत मानेला लीडच देणार.
तुम्ही म्हणताय नरखेड ग्रामपंचायत ही सुद्धा त्यांची नाही, मग त्यांनी उमेदवाराच्या पाठीमागे कसे काय आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आता कसं आहे, ही सगळी विकली गेले ती, ही सगळी विकली गेले ती. तुम्ही सांगा, ह्यांना शेवटच्या रात्री का तिकीट फायनल होतंय, पहिलं का झालं नाही? हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे ना. ह्यांचं जे व्यवहार ठरायचा होता, व्यवहार ठरलेला नव्हता. शेवटच्या रात्री व्यवहार ठरून त्यांचे जे काय असेल ते शेवट मिटल्यानंतर ह्यांना तिकीट जाहीर होतं आहे. एक सुशिक्षित महिला सिद्धी कदम ही सुशिक्षित महिला चांगली मुलगी असताना त्याचं तिकीट डावललं जातं आहे आणि म्हणजे काय राजू खरं तिकीट मिळतं आहे, हे कितपत योग्य आहे? मग कुठं गेले तुमची ही? असं नसतंय.
उमेदवार हा पैशवान माणूस आहे म्हणून त्यांना तिकीट मिळालं असं तुम्हाला वाटतंय का?
100% उमेदवार हा पैसेवाला माणूस आहे म्हणून त्यांना तिकीट मिळाले. तुम्ही सांगा, ही जी बारसकर असेल, उमेश पाटील असेल, बरीच नेते आहे ती.
मोहोळ तालुक्यातली जनता ही पैशाने विकून मतदान देतील असं तुम्हाला वाटतंय का?
जनता कधीही पैशावर विकली जात नाही, फक्त नेता विकला जातो आणि नेत्याच्या मागं जनता जात नसते. जनता इतकी सुज्ञ झाली, फक्त विकास बघते. पण आता कुठं वाटतंय माणूस आपल्या ह्यांच्या सभेला एवढी माणसं आहेत, त्यांच्या सभेला एवढी माणसं, असं काहीही नसतंय. जनता ही सुज्ञ आहे, जनता यशवंत तात्याच्या मागं उभी राहणार. आणि आमचं असं, आम्ही शेतकरी संघटनेचं काम करत असताना आम्ही 24 गावातनं फिरतोय, मोहोळमधनं फिरतोय, आमची तर गावातनं 17 गावातनं आहेच आहे, पण 24 गावातनं सुद्धा आमचे कार्यकर्ते आहेत. यशवंत मानेचं चांगल्या पैकी काम चालू आहे, त्यांना लीड देणार आणि घराघरातून प्रचार चालू आहे. मी शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता, नेता नसून शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून सांगतो, शेतकरी संघटना कधीही विकली जात नाही. तर अशा पद्धतीने मी एक प्रत्येकानं नम्र विनंती, कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला यशवंत ताते मानेला त्यांचं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाला भरघोस मताने मतदान करा आणि समोरच्याला परत परत उभा राहायची तलब झाली नाही पाहिजे, असं यशवंत तात्याला मतदान करून आपण निवडून आणूया.